Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
औदुंबर येथे सर्पमित्रालाच झाला नागदंश, तरीही सापाला दिले जीवनदान. राहुल सूर्यवंशी यांचे धाडस व संवेदनशीलतेचे अनोखे उदाहरण. पलूस तालुक्यातील अंकलखोप औदुंबर येथे मानवतेचे व पर्यावरणाचे दुर्मिळ दर्शन घडवणारी घटना घडली आहे. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून सर्पमित्र म्हणून काम करणाऱ्या राहुल शिवाजी सूर्यवंशी, वय 33, या तरुणाला विषारी नागाने दंश केला, तरीही त्यांनी त्या सापाला इजा न करता जीवनदान दिले. स्थानिक शेतकरी व नागरिकांना सापाचा त्रास झाला की तत्काळ मदतीस धावून जाणारे राहुल सूर्यवंशी हे परिसरात सर्पमित्र राहुल म्हणून ओळखले जातात. विषारी अथवा बिनविषारी साप कोणताही असो, ते त्याला कौशल्याने पकडून पुन्हा जंगलात सोडतात. अनेक वेळा त्यांच्या या तत्परतेमुळे नागरिकांचे जीव वाचले आहेत. मात्र 10 ऑक्टोबर 2025 रोजी अंकलखोप औदुंबर येथील एका बांधकामस्थळी साप दिसल्याची माहिती मिळताच राहुल सूर्यवंशी घटनास्थळी गेले. तिथे सुमारे 5.5 फूट लांबीचा नाग विटांमध्ये लपलेला होता. त्यांनी शांतपणे साप पकडला, परंतु बरणीत ठेवताना नागाने त्यांच्या डाव्या हाताच्या बोटाला दंश केला. तरीही राहुल यांनी धीर न सोडता स्वतःच भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रात धाव घेतली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोहर कांबळे यांनी तातडीने प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवले. रुग्णवाहिका चालक सूरज कांबळे यांनी त्वरित प्रतिसाद देत त्यांना सुरक्षितपणे दाखल केले. सर्पदंशानंतरही राहुल यांनी त्या नागाला कोणतीही हानी पोहोचू दिली नाही. उलट सांगलीतील सर्पमित्रांशी संपर्क साधून त्यांनी त्या नागाला पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडले. सध्या राहुल सूर्यवंशी यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्या या संवेदनशील आणि निसर्गप्रेमी वृत्तीचे परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे.